Season 2 दोन जीवांच प्रेम, Ayush Avni Ayuni part आहे 14. Part 13 मध्ये बघितलं होतं आपण, आयुषीवरून Ayush खूप समजवत असतो अवनीला आणि तसंच अवनी थोडी शांत होत जाते, पण नंतर परत टॉन्ट देत असते आणि Ayush तसंच परत समजूत काढत जातो. आणि सकाळी आयुनीला स्कूलला सोडून येताना अवनी सॅड असते, विंडो बाहेर बघत असते कारमध्ये. तर Ayush विचारतो काय झालं, तर अवनी तेच सांगते की मला ओव्हरथिंक होतंय खूप, सो आता पुढे बघू. व्हॉट? तर Ayush बोलतो, अगं तू जेवढा विचार करशील तेवढं जास्त टेन्शन येईल, म्हणून तू होईल तेवढा नॉर्मल राहा. तर अवनी बोलते, बरं हे सर्व सोड, तुला आज टिफिनवर काय देऊ? तर Ayush बोलतो, मला आज मस्त 2-3 टाईट हग दे, त्यानंतर ब्लशिंग स्माईल करत 4-5 किस दे आणि खूप सारं प्रेम देऊन थोडीशी काळजी दे. तर अवनी हसत बोलायला लागते की तुला कसं काय सुचतं एवढं असं लगेच, आणि हे असं वागणं बोलणं ऐकून कोणीच नाही बोलणार की तू फादर आहेस, लाईक एवढा बचपना कसं काय असू शकतो? तर Ayush बोलतो, प्रत्येकांसोबत अगदी हवं तसं वागता बोलता यायला हवं, लाईक बायकोला मनवत असताना बचपना असायलाच पाहिजे, नाहीतर ही अशी इन्स्टंट स्माईल कशी येईल? आणि आयुनीसमोर बेबीसारखं वागता बोलता यायलाच हवं, नाहीतर ती माझी क्युटी बेस्टी कशी होईल? आणि बाहेर ऑफिसमध्ये प्रोफेशनल वागायचं म्हणजे आपल्या कामात कोणी कुठली चूक करता कामा नये. आणि मग फ्रेंड्ससोबत तसंच राहायचं जसं कॉलेजला असताना राहत होतो. सो त्यांना पण अगदी तसंच वाटायला पाहिजे की आपण ओल्ड फ्रेंड्ससोबत ओल्ड डेज एन्जॉय करत आहे. सो असं पूर्ण रिअल कॅरेक्टर घेऊनच जगायचं, त्यातच तर खरी मज्जा आहे. अगदी बरोबर, वर्ड टू वर्ड. तर हे सर्व ऐकून अवनीला खूप लाडप्यार येतो. तर तसंच पटकन आयुषला किस करते. तर Ayush बोलतो, अगं अगं अवनी जरा कंट्रोल कर बाळा, आपण काय बेडरूममध्ये नाही आहे असं काही करायला, ऑन the way आहे आपण, आणि समोर बसून असं काही केलं तर सर्व बघतील ना. तर अवनी परत किस करते आणि बोलते की हा मग बघू दे ना, त्यात काय एवढं, मी माझ्या हबीसोबतच तर करत आहे सर्व. आणि कोणी बघू दे किंवा नको बघू दे, पण आयुषने नक्की बघावं, म्हणजे अशी जेलस फील करेल ना ती, तिला कळणारच नाही काय बोलावं आणि काय करावं. तर Ayush बोलतो, हा हे अगदी खरं बोलले. सो मग काही वेळाने दोघेही घरी पोहोचतात फायनली. तर Ayush बोलतो की अवनी तू कर टिफिन रेडी, तुला जे वाटेल ते मी आवरून घेतो माझं. सो मग अवनी जाते किचनमध्ये आणि Ayush अंघोळीला. तर Ayush अंघोळीला जाऊन येतो आणि आपल्या प्रत्येक वस्तूबद्दल विचारत असतो. तर अवनी चिडून येते आणि तसंच एक एक मागितली गेलेली वस्तू हातात देत बोलू लागते की तू ना खूप आळशी झाला आहेस, आता आई आल्यानंतर मी सर्व सांगणार आहे की तू आयूला सकाळी रेडी करतो, बाकी सर्व काम मला करावं लागतं, मग ते तुझं स्वतःच जरी असेल तरी, आणि तू कधीच कुठली गोष्ट जिथून घेतो तिथे ठेवतच नाही, म्हणून हे असं प्रत्येक गोष्ट मला विचारत बसतो. तर Ayush बोलतो, मला आवडतं गं तू सतत माझ्या अवतीभोवती राहावं. तर Avni अगदी रागात बघत उभीच असते. तर Ayush तसाच पटकन हग करत बोलतो की सॉरी सॉरी प्लीज नको बघू इतकी रागात, नाहीतर काही खरं नाही माझं. तर Avni सांगते की हे बघ, हे सर्व इथे ठेवलं आहे मी, आता जर Avni बोलला ना तर खरंच खूप मार खाशील. तर Ayush ओके बोलून आपला रेडी होत असतो आणि Avni जाते किचनमध्ये. Then परत 5 मिनिटने Ayush हाक मारतो, बेबी अगं ते कुठे आहे ग? तर Avni अगदी रागातच येते आणि बोलते की तुला बोलली होती ना मला हाक मारायचा नाही. तर Ayush बोलतो, अगं तू बोलली होती Avni बोलायचं नाही आणि मी तुला बेबी बोललोय, सो तू राग करूच शकत नाही. खरंय. तर Avni डोक्यालाच हात लावत तिथेच बसते अगदी काही न बोलता. तर Ayush बोलतो, जा जा काम कर तुझं, जस्ट तुला चिडवायला बोलवलं होतं मी, बाकी माझं झालंय सर्व. तर Avni बोलते की माझा मूड खराब करूनच तुला ऑफिसला जायचं आहे का सांग. तर Ayush बोलतो, मला तुला एकदम फ्रेश हसत खेळत ठेवून ऑफिसला जायचं आहे. तर Avni बोलते, हो ना, मग हे असं त्रास देणं बंद कर आणि चल ये आता हॉलमध्ये आवरून. सो मग Ayush रेडी होतो आणि जातो हॉलमध्ये आणि Avni टिफिन देत सांगते की बिलकुल त्या मूर्ख मुलीला कामाशिवाय जास्त बोलायचा नाही आणि क्लिअरली सांग तिला की अवनीला सगळं कळलं आहे, सो लांबच राहा, नाहीतर काय. <laughs> तर Ayush तसंच अवनीला जवळ घेत बोलतो, हो बेबी नक्की सांगणार, पण तू रिलॅक्स राहा, अगदी टेन्शन फ्री राहा. इतरांपेक्षा मला माझ्या अवनीबद्दल जास्त काळजी असते, सो प्लीज तू आधी खुश राहा, बाकीच्यांना बघून घेतो मी. तर Avni हो बोलून हग करते आणि मग Ayush तसंच फॉरवर्ड किस करून बॅग टिफिन घेऊन निघतो ऑफिसला आणि Avni असते घरी. तर Ayush ऑफिसमध्ये जाऊन आपला लॅपटॉप घेऊन बसतो आणि मग बॅक टू बॅक 2 मीटिंग्स असतात त्या अटेंड करतो आणि कॉफी घेत अवनीला कॉल करतो. तर Avni रिसीव्ह करत बोलते, हां Ayush. तर Ayush बोलतो, काय Avni डार्लिंग काय करताय? तर Avni सांगते, काही नाही, ते HRचा कॉल येऊन गेला, सो तेच विचार करत बसली होती. तर Ayush बोलतो, HRचा कॉल कसं काय? तर Avni सांगते, हा ते मी एक साईट आहे तिथे अकाउंट ओपन केलं आहे, सो येत असतात कॉल्स मला जॉब रिगार्डिंग. तर Ayush विचारतो, मग पुढे काय झालं? तर Avni सांगते की वर्क फ्रॉम ऑफिस वर्क आहे, पण इथे जवळच आहे ऑफिस, म्हणून करू की नको, करू की नको हेच चाललंय. अच्छा अच्छा. तर Ayush बोलतो, बरं बरं ठीक आहे, तू शांत हो, आताच इतकं विचार करू नको, मी घरी आल्यानंतर बोलू त्यावर काय ते, ओके, सो तू रेस्ट कर. आणि आयूचं काय आहे? तर Avni बोलते, हां बस जाणारच आहे तिला घ्यायला. तर Ayush बोलतो, ओके नीट जा, काळजी घे. तर Avni बोलते, हो ठीक आहे. आणि बाय the way Ayushi काही बोलली का तुला? तर Ayush सांगतो, बॅक टू बॅक 2 मीटिंग्स होत्या, सो बोलायला चान्स नाही, बघू नंतर काही बोलली तर सांभाळतो मी, ओके. तर Avni बोलते, सांभाळायला ती काही बेबी आहे का? अय्यो. <laughs> तर Ayush बोलतो, अगं सांभाळतो म्हणजे ती जे काही बोलणार त्यावर तिला चांगलंच बजावून सांग.
की हे असं बरोबर नाही. तर Avni बोलते, हां गुड, असाच याच आवाजात बोलायचं आहे आणि बाय the way मी तुला खूप मिस करत आहे. तर Ayush बोलतो, ते तर तू रोज करते का, त्यात काय नवीन? तर Avni बोलते, अरे तसं नाही, आता मी थोडी साफसफाई करताना आपल्या कॉलेजचे फोटोज बघितली, सो तेच ओल्ड डेज आठवले म्हणून जरा जास्तच आठवण आली. तर Ayush बोलतो, हां बस बस, आता पुन्हा नको बोलू यावर, नाहीतर इव्हनिंगपर्यंत डोळ्यात पाणी पण येईल. तर Avni बोलते, ऑलरेडी येऊन गेलं ते. व्हॉट? <laughs> तर Ayush बोलतो, अरे या Avni, हे काय आहे ग, असं कोणी रडतात का, जसं की मी खूप लांब जाऊन काम करत आहे असं काहीतरी. तर Avni बोलते, अरे हो पण मला येतच रडायला तू जवळ नसताना, मग काय करू मी, सोड ते एवढं काय नाही त्याचं, चल मी आयूला घ्यायला जाते आणि तू कर तुझं काम. तर Ayush ओके बोलून कॉल कट करतो. तर Avni परत कॉल करते आणि विचारते की तू असाच ओके बोलून कॉल कसा ठेवला, किस आणि लव्ह you कोण बोलणार आहे, चल बोल पटकन. तर Ayush बोलणारच असतो. तर इतक्यात आयुषी येते आणि विचारते की मीटिंग जी झाली होती आता त्यातले काही पॉइंट्स काढले आहेत का? हां. <laughs> तर Ayush बोलतो, Avni थांब, मी तुला नंतर बोलतो. तर Avni लगेच बोलते की नो वे, मी माझी किस आणि लव्ह you ऐकल्याशिवाय कॉल ठेवणार नाहीये, सो प्लीज तिला सांग नंतर यायला. तर Ayush तसाच बघतो आयुषीला आणि बोलते की तू बस कॅबिनमध्ये, मी येतो, प्लीज 2 मिनिटं दे मला. तर आयुषी बोलते की क्लायंटसोबत डिस्कशन आहे माझं, सो मला वेळ नाहीये आणि अवनीचा कॉल आहे ना, मग सांग ना तिला नंतर बोलतो असं. ऑफिसमध्ये आहेस तू, बाहेर पार्टीमध्ये नाही जे असं वर्किंग आवर्समध्ये कॉल करून बोलत बसायला. Oh my god, direct taunt. <laughs> तर Ayush बोलतो, एक सेकंद आयुषी, अवनीबद्दल तू एक शब्द पण बोलू शकत नाही आणि राहिली गोष्ट त्या क्लायंटसोबत डिस्कशन करायची, तर तेवढंच लक्ष देऊन पहिल्या 2 मीटिंग्स पण करायच्या होत्या. तेव्हा का मध्ये मध्ये तू होल्डवर जात होती? वर्किंग आवर्समध्ये तू कोणाचे कॉल्स घेत होती? तर आयुषी स्टाफकडे बघत बोलू लागते की हळू बोल, लक्षात ठेव कोणाशी बोलत आहेस ते. तर Ayush बोलतो की घाबरत नाही मी तुला, कळलं का? बॉस आहेस तर बॉस राहा, माझ्या पर्सनल लाईफमध्ये बोलायचा तुला अधिकार नाही आहे. तर Avni इकडून बोलते, well said Ayush, I love you so much for this. ओ हो, <laughs> सो क्यूट. तर Ayush हे ऐकताच थोडा शांत होतो आणि आयुषी रागारागात निघून जाते आपल्या कॅबिनमध्ये. आणि मग तसाच Ayush बोलतो अवनीला आणि कॉल कट करतो. Then mail check करत असतो, तर इतक्यात एक मेल येते आयुषीच्या बॉसकडून की ट्रेनिंगसाठी दिल्लीला जावं लागणार आहे फॉर 5 डेज आणि तेही उद्याच. तर Ayush हा मेल वाचून डोक्यालाच हात लावतो आणि तसाच उठून आयुषीच्या कॅबिनमध्ये जातो आणि विचारतो की हा काय प्रकार आहे, तूच तुझ्या सरला बोलून ट्रेनिंगसाठी मला तिकडे पाठवत आहेस ना? तर आयुषी स्माईल करते आधी, बापरे.
आणि मग बोलते की ॲक्च्युली हो पण आणि नाही पण. म्हणजे ते काय झालं ना, मला बोलले सर की तू जा because एक नवीन मॉडेल तयार केलं आहे कंपनीने, सो त्याचं नक्की काय काम असणार आहे, कसं असणार आहे हे शिकावं लागेल ना. मग मला जा बोलले. सो मग मी बोलली त्यांना की माझे 2 प्रोजेक्ट खूप क्रिटिकल आहेत, ज्यामुळे मला जायला पॉसिबल नाही. सो मी माझ्या टीमपैकी कोणाला तरी पाठवू शकते का? तर ते हो बोलले. मग मी तुझं नाव दिलं. तर Ayush बोलतो, माझ्याशी न बोलता तू कसं काय डायरेक्ट डिसिजन घेऊ शकतेस? तेही दिल्लीला जायचं आहे. तुला काय मस्करी वाटते का ही सगळी? Oh my God, next part is coming soon guys. <laughs> So part 15 मध्ये बघणार आहे आपण ह्यावर Ayushi काय बोलते, कशी रिॲक्ट करते आणि Ayushचं बोलणं ऐकून समजून घेऊन कॅन्सल करेल की नाही, आणि जर नाही केली तर Ayush घरी Avniला कसं सांगेल हे सगळं. आणि स्टोरीमध्ये काहीतरी ट्विस्ट देखील येणार आहे, सो ते काय असेल तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar.